नमस्कार, मी मंगला शशांक खेकरे, या प्रभाग क्रमांक 34ची माजी नगरसेविका. या भागामध्ये जेव्हा सुरुवात केली 2017मध्ये, तेव्हा या भागामध्ये जेव्हा फिरत होती तेव्हा अनेक भागामध्ये रस्ते नव्हते, नळलाईन नव्हती, गडरलाईन नव्हती, त्यानंतर पथदिवे नव्हते. या भागामध्ये जास्तीत जास्त प्रयत्न माझा हाच राहिला की प्रत्येक एरियामध्ये रस्ते पोहोचवण्याचं काम, नळ लाईन नेण्याचं काम, त्यानंतर गडर लाईन टाकण्याचं काम. आज या भागामधल्या प्रत्येक एका व्यक्तीला जर विचारलं तर ताई, काका, दादा, मामा कुणाला पण विचारा तर तुम्ही प्रत्येकजण म्हणेल की नाही, आमचं काम मंगलाताईंनी केलं, असं या भागातल्या जनतेच्या प्रत्येकाच्या मुखामध्ये काम झालेलं दिसेल. बघा, 100% देऊ शकत नाही, 100% देण्याचं काम मी केलं, 80% काम माझ्याकडनं नक्कीच झालं असेल, 20% काम राहिलेलं असेल तर मी नक्कीच येणाऱ्या कार्यकाळामध्ये करण्याचं काम करेल. आपल्या या भागामध्ये अलंकारनगर, श्रीकृष्णनगर या भागामध्ये अतिशय बिकट परिस्थिती होती. चिखलामध्ये पाय लोकांचे जायचे आणि या भागामध्ये रस्ते नसल्याकारणामुळे, पाणी प्यायला पाणी नसल्याकारणामुळे इथे तिथे टँकरसुद्धा चालायचे. आज तो भाग टँकरमुक्त झालेला आहे. याबद्दल टँकरमुक्त झाल्याबद्दल मी माझ्या नेत्यांचे खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करते व आभारसुद्धा करते. त्याचं कारण असं की आमच्या नेत्यांनी अमृत योजने अंतर्गत आपल्या या भागामध्ये नळलाईन टाकण्याचं जे काम केलं, फडणवीस साहेब, गडकरी साहेब आणि दक्षिण नागपूरचे आमचे आमदार मोहनभाऊ मते यांचेसुद्धा मी खूप मनापासून आभार व्यक्त करते, कारण इथे टँकरमुक्त करण्याचं काम आमच्या नेत्यांनी केलं, त्याबद्दल धन्यवाद. परंतु आमच्या या भागामध्ये अनेक महिला म्हणजे जो प्रशासकाचा काळ होता त्या प्रशासकाच्या काळामध्ये आम्ही भरपूर काम करण्याचं काम केलं. अधिकाऱ्यांशी संवाद व्यवस्थित साधून कसे कामं करता येईल याचा नेहमी आम्ही प्रयत्न केला आणि आमचे कामं झालेसुद्धा. काही आमच्या आमदार साहेबांनी आम्हाला निधी दिला, त्या निधीच्या माध्यमातून ते सुद्धा आमच्या या विकासाला झेप घेता आली. आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब, जी योजना त्यांनी काढली, लाडकी बहीण योजना, एक आधार देणारी, महिलांना सक्षम करणारी अशी ही लाडकी बहीण योजना आमच्या फडणवीस साहेबांनी आणली. त्याबद्दल मी फडणवीस साहेबांचे तर मनापासनं अभिनंदन करते, कारण इतक्या महिला आनंदित आहे त्या कारणामुळे त्यांचेच अभिनंदन करण्यासारखे आणि फडणवीस साहेबांचेच धन्यवाद देण्यासारखं काम आहे. आपल्या या भागामधल्या प्रभाग क्रमांक 34च्या सर्व महिलांचा फॉर्म भरण्याचं काम मी माझ्या ऑफिसच्या माध्यमातून 1500 महिलांचं रजिस्ट्रेशन केलं. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून त्यांचा पूर्ण पाठपुरावा करून त्यांना पैसे मिळाले किंवा नाही मिळाले इथपर्यंत आम्ही त्यांचा प्रयत्न केला आणि माझ्या या प्रभाग क्रमांक 34 ड मधल्या सर्व 1500-1600 महिलांना आम्ही तो लाभ मिळवून देण्याचं काम केलं. दुसरी योजना आपली कामगार योजना, कामगार योजनेच्या माध्यमातून गोरगरीब लोकांपर्यंत ही योजना कशी पोहोचवावी याचा प्रयत्न माझ्या पूर्ण कार्यकर्त्यांनी व मी आम्ही नेहमी करत राहिलो. आज मला असं वाटते 1200 ते 1300 लोकांना कामगार योजनेच्या माध्यमातून किट मिळालेली आहे. बऱ्याचशा मुलांना स्कॉलरशिपसुद्धा मिळाली आहे. काही मुलांना 25,000, काही मुलांना 80,000, त्यांच्या त्यांच्या त्या क्वालिफिकेशनच्या हिशोबाने त्या ती स्कॉलरशिप मिळवून देण्याचं कामसुद्धा आम्ही केलं. आज आनंद एका गोष्टीचा आहे की गोरगरीब लोकांना जेव्हा अपेक्षेने आमच्याकडे येतात तर भारतीय जनता पक्ष म्हणून आणि नगरसेविका म्हणून या भागातल्या प्रत्येक लोकांचं काम करण्याची इच्छाशक्ती जी माझ्या कार्यकर्त्यामध्ये आणि आमच्यामध्ये आहे त्याचा मला आनंद आहे. दुसरा विषय, गडकरी साहेबांनी वयोश्री योजना आणली आणि वयोश्री योजनेच्या माध्यमातून आम्ही आमच्या या भागातल्या प्रभाग क्रमांक 34मधल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना त्या किट मिळवून देण्याचं काम केलं. भट सभागृहामध्ये बसेस भरून नेण्याचं काम माझ्या कार्यकर्त्यांनी आणि मी आम्ही जाऊन तिथे सगळ्यांना घेऊन जायचो. त्यांचे फॉर्म तिथे सबमिट केल्यानंतर आम्ही त्यांना ज्या दिवशी सामान मिळत होतं त्या दिवशी त्यांचं सामानसुद्धा मिळवून देण्याचं काम आम्ही 1000 लोकांना करून दिलं. आज आमच्या या प्रभाग क्रमांक 34मधल्या ज्येष्ठ लोकांना 1000 लोकांना सामान मिळालेलं आहे. त्यानंतर मी गडकरी साहेबांचे धन्यवाद देते, कारण जे वयोश्री योजना जी आणली त्या माध्यमातून लोकांना अनेक कामाच्या वस्तू मिळवून देण्याचं काम आमच्या गडकरी साहेबांनी केलं, त्याबद्दल गडकरी साहेबांचे धन्यवाद. प्रभागामध्ये आम्ही आरोग्य शिबिर घेत असतो. आतासुद्धा माझ्या या भागामध्ये हे 15वं शिबिर आहे आय चेकअपचं, जेणेकरून आम्ही लोकांना चष्मे फ्री, म्हणजे तीसुद्धा गडकरी साहेबांचीच संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही लोकांचे डोळे चेक करणं आणि चष्मे फ्री वाटप हे आजसुद्धा माझं हे शिबिर झालेलं आहे श्रीकृष्णनगरला. एवढा विकास करण्याचं काम जर आम्ही करू शकलो तर ते आमच्या नेत्यांमुळे करू शकलो, भारतीय जनता पक्षाच्या पाठबळामुळे करू शकलो, हेच सांगते. पुन्हा येणाऱ्या काळामध्ये नवीन इच्छाशक्ती ठेवून, नवीन पर्व ठेवून आणि या भागामध्ये सर्वात बेस्ट काम काय करू शकतो याचा प्रयत्न करू.
ताई, काही नागरिकांसोबत आम्ही इथे संवाद साधला होता. इथे एक ई लायब्ररी तयार व्हावी अशी पण नागरिकांतर्फे काही मागणी होती.
हां,
या संदर्भात तुम्ही कोणता पाऊल उचलाल?
नक्कीच ती लायब्ररी सुरू व्हायलाच पाहिजे, माझीसुद्धा मनापासून इच्छा आहे. आताच आम्ही 8 दिवसाआधी इथे ओंकारनगरला गार्डनमध्ये NITचे अधिकारी घेऊन गेलो, तेव्हा तिथे समाजभवन आहे मोठं आणि ते 30-35 वर्ष जुनं समाजभवन आहे, तर ते आता म्हणजे त्या परिस्थितीत नाही आहे आणि त्याच्या आजूबाजूला सुद्धा मोठी जागा आहे. तर अधिकाऱ्यांचं सुद्धा असं म्हणणं पडलं की मॅडम, इथे जर हे तोडलं आणि नवीन आमदार साहेबांना निधी मागितला आणि इथे जर आपण चांगली मोठी लायब्ररी किंवा म्हणजे त्याच्यामध्येच इन्क्लूड आपण इंडोर गेमसुद्धा तिथे करू शकतो. 3 माळ्याचं जर तिथे बिल्डिंग बांधली तर नक्कीच याच्यावर सुद्धा आम्ही विचार करू आणि चांगल्यात चांगलं बेस्ट या भागामध्ये ई लायब्ररी आणि इंडोर गेम्स आणण्याचं काम करू.
पक्षाने जर संधी दिल्यास आपला पुढचा अजेंडा काय राहणार आहे?
पुढचा अजेंडा हाच, पक्षाने संधी दिल्यानंतर या भागामध्ये चांगल्यात चांगलं काम करावं, जनतेचं आरोग्य कसं चांगलं राहील याचा प्रयत्न आणि आपल्या या भागामध्ये ज्या काही अडचणीच्या गोष्टी आहे त्या सोडवण्याचं काम आम्ही नक्कीच पुढल्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये करू.